आज शाळेचा एक उपक्रम आहे की बिना सुई धाग्याचा गजरा बनवणे, फुलांचा गजरा किंवा फुलांचे हार ओवणे. तर त्याच्यासाठी काय लागणार आहे? मग सुई दोरा नाही तर काय वापरायचं आहे? तर बघा, परिसरामध्ये अशा प्रकारे गवत असतं आणि पावसाळ्यात तर ते जिकडे तिकडे उगवतं. तर अशा प्रकारे गवताची एक लवचिक अशी काडी असते, तर ती काडी सहजासहजी तुटत नाही. तर ती काडी घ्यायची आणि त्या काडीला व्यवस्थित असं थोडंसं दाबून घ्यायचं, जेणेकरून ती तुटली नाही पाहिजे. आणि त्या काडीमध्ये मग फुलं कशा प्रकारे ओवायची ती मी तुम्हाला दाखवते. विद्यार्थ्यांनी आमच्या किती छान छान गजरे केले आणि काहीतरी नवीन शिकल्याचा एक आनंद त्यांच्या चेहऱ्यावरती मला दिसतोय. घरी जाऊन आईला कधी सांगतो किंवा आईला मी माझ्या बहिणीला कधी गजरे बनवतो असं त्यांना वाटतंय. तर बघूया कसं बनवलं आहे याचे गजरे. तर बघा, याने कसं छान गजरा बनवलेला आहे आणि हा बनवलेला आहे याच्या काडीमध्ये, गवताचीच काडी आहे, त्याच्यामध्ये छान असे रंगीत फुलं. आता हे फूल जे आहे, एखादं फूल द्या रे मला, दाखव बेटा तुझं फूल दे, ते फुल फुल पांढरं फुल. थांब थांब, मी कधीच. आता समजा हे जे फुलं आहेत भिंगरीचे फुलं, तर हे जे फुलं आहेत ना, याची मागची काडी काढून टाकायची आणि ती फुलं अशा प्रकारे करून ती ओवायची. ओ ग जरा ह्याला ह्याला ओ, छान मस्त. तर अशा प्रकारे दाखवा तुम्ही काय काय केलंय. दाखव ग बाई तुझा हार, मस्त, वा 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 वा. तुझं चालू आहे अजून नाही का? हां, तू पण छान केलंय. तू रे दाखव. हा तर पानं सुद्धा ओवतोय है ना, पानं पण ओवतोय, पानांमुळे पण छान दिसेल. बघा, ही राधाराणी, हिने तर डोक्यामध्ये मस्त गजरा करून घातलेला पण आहे. हिने पण डोक्यामध्ये मस्त गजरा करून घातलाय. दाखव ग तुझा गजरा. हिने पण गजरा घातलाय. तिकडचा दाखव, तिकडचा. वा वा, पिना पण लावल्यात. आणि हे बघा, <laughs> हा त्याच्या बहिणीचा गजरा घालतोय डोक्यात. सुपर.
तर हे अशा प्रकारे भिंगरीचं फूल आहे आणि हे जे फूल आहे भिंगरीचे फुलं असतात आणि हे जी फुलं आहेत तर असं कोणतंही फूल तुम्ही घेऊ शकता ज्याचं देठ काढून अशा प्रकारे त्याला छोटंसं होल दिसतंय आणि त्या होलामध्ये मग हे आपण असा दोरा या गवताच्या काडीला इथे होलामध्ये घालून असं ओवायचं आणि असा कितीही मोठा गजरा आपण करू शकतो. त्यात रंगीत फुलं घालू शकतो, तुमच्या कल्पकतेने तुम्ही करू शकता.